मन एव मनुष्यः असं आपण म्हणतो, म्हणजेच आपल्याला मन आहे म्हणूनच आपल्याला मानव म्हटलं जातं. आपल्या जीवनाला आवश्यक अशा सगळ्या निर्णयांचं मन हे केंद्र आहे. हे निर्णय घेण्याकरता अनेक प्रकारचे अनुभव आणि सारासार विचार यांची गरज असते. हे सगळं आपलं मनच असतं. हे अनुभव, त्यांची स्मृती, त्या अनुभवांबरोबरीनं आलेल्या भावना, विचार, उहापोह, निर्णय आणि कार्यवाही ही आपल्या मनातच होते. भाषा, संस्कृती, कला, गणित, अमूर्त विचार आणि नियोजन मनातच निर्माण होतात. मनाचा शरिरावर मोठा परिणाम होत असतो. उलटपक्षी शरीराचा देखील मनावर परिणाम होत राहतो. हे मनोशारीरिक व्यवहार म्हणजे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. अनेक शारीरिक त्रासांचं मूळ मनात असतं हे शास्त्रानं सिद्ध झालेलं आहे. या मुळाला मानसिक तणावांमुळे खत पाणी मिळतं. मानसिक तणाव हा सगळ्यांनाच असतो. विद्यार्थ्यांपासून अध्यापकांपर्यंत, परीक्षार्थींपासून निरीक्षकांपर्यंत, कामगारांपासून व्यवस्थापकांपर्यंत, गृहिणींपासून नोकरी करणाऱ्यांपर्यंत, लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत, गरिबांपासून श्रीमंतांपर्यंत आणि अक्षरशत्रूंपासून विद्वानांपर्यंत तणावांपासून कोणीही मुक्त नाही. हे तणाव म्हणजे काय आणि ते कसे निर्माण होतात, त्यांचे शरिरावर काय परिणाम होतात आणि आपण त्यांना कसं तोंड द्यावं याबद्दल प्रतिथयश वैद्यकीय सल्लागार डॉक्टर ह वी सरदेसाई इथे आलेले आहेत. नमस्कार डॉक्टर.
नमस्कार.
डॉक्टर, मानसिक तणाव म्हणजे निश्चित काय आणि तो कशामुळे निर्माण होतो?
तणाव ही एक मनोशारीरिक स्थिती आहे. ती होण्याचं कारण माणसाच्या मनाचा एक मूलभूत गुणधर्म आहे. तो असा की जेव्हा कुठलाही प्रश्न माणसाच्या मनासमोर येतो त्या प्रश्नाचं उत्तर काढण्याची धडपड मन करायला लागतं. ते उत्तर मिळेपर्यंतची जी स्थिती आहे त्याला तणाव असं म्हटलं जातं. उत्तर सापडलं की तो तणाव जातो. किंबहुना उत्तर जर आधीच माहिती असलं तर पडलेल्या प्रश्नामुळे तणाव न निर्माण होता आनंदच होतो.
मानसिक तणावांचे शरिरावर काही परिणाम होतात का?
मानसिक तणावांचे मनावरही परिणाम होतात आणि शरीरावरही परिणाम होतात. मन ह्या अखेरीला आपल्या मेंदूत घडणारी एक क्रिया आहे. त्यामुळे मनाचे परिणाम मेंदूवर होतात आणि मेंदूचे परिणाम संपूर्ण शरीरावर होत असतात. हे परिणाम आपल्या शरीराच्या एकूण एक भागावर होतात, अगदी डोक्यापासून पायापर्यंत. आपल्या शरीराचा असा
Sample complete. Ready to continue?